नमस्कार, welcome to my channel create simple and easy. खूप दिवसापासून माझ्या डोक्यात होतं की शिलाई करण्यासाठी जे सामान लागतं ते ऑर्गनाईज करूया. काही आयडिया पण माझ्या डोक्यात होत्या, पण ह्या सर्व गोष्टी मला कधीतरीच लागतात म्हणून मी विसरून जात होते. म्हणतात ना, out of sight is out of mind. अगदी खरं आहे ते. आणि आज मला शिलाई काम करायचं आहे, पण काही गोष्टी मिळतच नाही. मग म्हटलं शिलाई काम नंतर, आधी ह्या निकनॅक गोष्टी ऑर्गनाईज करूया आणि तुमच्यासोबत पण शेअर करूया. So let's get started. सर्वात प्रथम मी हात शिलाईच्या सुया शोधत आहेत. ही अशी रिळाला लावली आहे तर ती अजिबात लावायची नाही, कधीकधी शोधताना हातालासुद्धा लागू शकते. आणि मला त्या अशा अरेंज करायच्या आहेत की जेव्हा काम लागेल तेव्हा त्या क्षणात सापडल्या पाहिजेत. तर त्यासाठी पूर्वीच्या खेळण्यांच्या ड्रॉवरमध्ये मी काही सापडते का पाहत आहे आणि मला तीन चार छोट्या डब्या सापडल्या आहेत. तर ह्या आहेत टिकटॅक आणि ग्लुकोन-डी टॅबलेटच्या डब्या. तिला खेळण्यासाठी अशा सर्व गोष्टी साठवून ठेवायला आवडतात, तर त्यातल्याच मी घेतल्यात. आणि आता ज्या सुया मी गोळा केल्या आहेत त्या एका छोट्या कागदाला लावून मग तो कागद गुंडाळून या राऊंड शेपच्या डबीमध्ये ठेवणार आहे. And it's done. He idea तुम्हाला आवडली का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता या टिकटॅकच्या डबीचा सुद्धा मी उपयोग करणार आहे. तर माझ्याकडे हा हुकांचा पॅकेट आहे आणि तो मी तसाच ठेवला होता. तर यामधील सर्व हुक्स मी या डबीमध्ये ठेवून देणार आहे, त्यामुळे ते कुठे पडणारसुद्धा नाही आणि डबीमध्ये व्यवस्थित राहतील. हुकांऐवजी तुम्ही बटन किंवा कुंदन असतात ते सुद्धा अशा छोट्या डब्यांमध्ये अरेंज करून ठेवू शकता. मेजरमेंट घेण्यासाठी लागते ती मेजर टेप आणि ही सगळ्यांकडे असेलच आणि ती आपण कितीही गुंडाळून ठेवली तरी काही दिवसांनी ती सुटते आणि विस्कडून जाते. तर तीही मला व्यवस्थित अरेंज करायची होती. तर त्यासाठी एक रबर बँड घ्यायचा आहे आणि मेजर टेप गुंडाळून झाल्यानंतर तो त्याला लावून ठेवायचा आहे, म्हणजे मेजर टेप ही व्यवस्थित अरेंज राहील.
तुम्ही जर शिलाईचं काम करत असाल तर तुम्हाला माहीतच असेल की शिवताना कपडा हलू नये म्हणून टाचण्यांचा वापर करतात. तर ह्या टाचण्या आपण अशाच ठेवल्या तर त्या काढताना हाताला टोचू शकतात. तर त्यासाठी मी तुमच्याशी एक आयडिया शेअर करणार आहे. जर तुमच्याकडे असा वॉच बॉक्स किंवा ज्वेलरी बॉक्स असेल तर त्या बॉक्ससोबत असा स्पंज पण येतो. तर हा बॉक्स आपल्याला लागणार आहे. तुमच्याकडे असे बॉक्स नसतील तर एखादा साधा बॉक्स घेऊन त्यामध्ये वेगळा स्पंज किंवा एका कपड्यामध्ये बारीक चिंध्या भरून त्याचा गोलाकार आकार करून तो सुद्धा त्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आता ह्या सर्व टाचण्या आहेत, ह्या त्या स्पंजला अशा टोचून उभ्या करायच्या आहेत. आणि काही सेकंदातच सर्व टाचण्या मी अरेंज केल्या आहेत. ही सुद्धा आयडिया तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्याकडे पण एवढ्या साऱ्या लेस आहेत का? माझ्याकडे आहेत, कारण मला ड्रेसला लावण्यासाठी, क्राफ्ट तयार करण्यासाठी किंवा होम डेकॉरसाठी या लेस लागतात. आणि लेस आता इतक्या साठल्यात की त्या एकमेकांमध्ये गुंतल्यात आणि आता वेळ आहे त्या ऑर्गनाईज करण्याची. तर त्यासाठी लागणार आहे एक पुठ्ठा आणि स्टॅपलर. पुठ्ठा जर जास्त जाड नसेल तर तो डबल करून घ्या, म्हणजे त्याला स्ट्रेंथ येईल. आता लेस घ्यायची आहे आणि लेसचा सुरुवातीचा टोक आहे तो स्टॅपलरने फिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे लेस गुंडाळताना हलणार नाही. आणि लेस पूर्ण गुंडाळून झाल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ती अडकवून घ्या, म्हणजे लेस सुटणार नाही. आणि बाकीच्या सर्व लेससुद्धा मी अशाच गुंडाळून घेणार आहे. आणि तुम्ही पाहत असाल की एवढ्या साऱ्या लेस आहेत त्या मी दोन पुठ्ठ्यांना लावून गुंडाळल्या आहेत आणि मी त्या एका बॉक्समध्ये ठेवणार आहे. शिलाईचं छोटं छोटं सामान मी स्वतंत्रपणे ऑर्गनाईज केलं आहे, पण ते ठेवायचं कसं, तर त्यासाठी मी एक छोटंसं D I Y तुमच्याशी शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी घेतलं आहे टूथपेस्टचा बॉक्स. त्यावर मी लाईन आखून घेतल्या आहेत आणि त्या मी आता कट करून घेत आहे. कट करण्यासाठी बॉक्स मी पूर्णपणे चपटा करून घेतला आहे, यामुळे कापायला इझी पडेल.
या पट्ट्या कापून घेतल्यानंतर त्याचे चौकोन तयार झालेले आहेत आणि मी इथे करत आहे पार्टिशन. तर आता चौकोन एकमेकांना जोडून घेत आहे आणि ते चौकोन मी बॉक्समध्ये ठेवून बघणार आहे की कशा पद्धतीनं मला अरेंज करता येईल. तर त्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे बॉक्स घेऊ शकता. इथे मी जे चौकोन तयार केले आहेत ते व्यवस्थित फिक्स राहण्यासाठी मी स्टॅपलरच्या मदतीने त्याला स्टॅपल करणार आहे. तुमच्याकडे ज्या आकाराचा बॉक्स असेल त्या आकारामध्ये हे चौकोन अरेंज करून त्यानंतरच तुम्ही ते स्टॅपल करा. इथे स्टॅपलर मारून रेडी आहे, पण त्याला अजून स्टर्डी बनवण्यासाठी मी त्याच्या बेसला एक पुठ्ठा स्टिक करून घेणार आहे. या सगळ्याचं मेजरमेंट असं काही फिक्स नाही, तुमच्याकडे जो बॉक्स असेल त्या बॉक्सनुसारच त्याचं मेजरमेंट ठरू शकतो. तर इथे मी बेस स्टिक करून घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता की अगदी पाच मिनिटात आपला ऑर्गनायझर बॉक्स रेडी आहे, तोही विथ पार्टिशन. चला तर मग सर्व काही वस्तू ऑर्गनाईज करूया. मला शिलाई काम करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या वाटतात त्या सर्व गोष्टी मी एका ठिकाणी जमा केल्यात आणि त्या या बॉक्समध्ये अरेंज करणार आहे. ह्या आहेत मशीनच्या हात शिलाईच्या सुया आणि प्रेस बटन आहे, तर ते सुद्धा मी ठेवून घेत आहे. आणि बॉक्सच्या बाजूला मी अशी मोकळी जागा सोडली होती, तर तिथे मला मशीनचे टूलकिट ठेवायचे आहेत, म्हणजे स्क्रूड्रायव्हर आहे, मशीन साफ करायचा ब्रश आहे, तर अशा सर्व गोष्टी मी तिथे ठेवल्या आहेत. शिलाई काम करण्यासाठी ज्या अशा छोट्या छोट्या गोष्टी लागतात त्या मी अशा प्रकारे ऑर्गनाईज केल्यात. आता मला शिलाई काम करण्यासाठी कोणत्याही गोष्टींची शोधाशोध करावी लागणार नाही. एक बॉक्स ओपन केलं की झालं. अशा या छोट्या छोट्या गोष्टी ऑर्गनाईज करण्याबाबतचा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.